खडकी, तालुका मंगळवेढा येथील तायप्पा बेलदार यांच्याकडे एक घोडा होता. श्री बेलदार हे माऊली भक्त होते आणि ते आपल्या घोड्यासहित इंचगिरीला जाणाऱ्या दिंडीमध्ये सहभागी होत असत. एकदा इंचगिरीला जाण्याच्या दिवशीच घोडा खूप आजारी पडून निष्प्राण झाला. तेव्हा श्री बेलदार यांना दुःख झाले आणि त्यांनी श्री माऊलींची प्रार्थना केली. त्यावेळी श्री माऊलींनी येऊन घोड्यावरून हात फिरविताच घोडा उठून उभा राहिला. सगळ्यांनी जय जयकार केला आणि आनंदाने इंचगिरीची दिंडी पूर्ण केली. श्री माऊली मुंबईत एका भक्ताच्या सदनी असता त्या सद्भक्ताचा मुलगा समुद्रात पोहण्यासाठी म्हणून समुद्राच्या काठावरती गेला होता. तेव्हा अचानक एक मोठी लाट आली. त्या लाटेबरोबर तो मुलगा खोल समुद्रात बुडू लागला. तेव्हा त्या मुलाने श्री माऊलींचा धावा केला. त्याचबरोबर त्या क्षणी श्री माऊलींनी तेथे प्रगट होऊन त्या मुलाला समुद्रामधून बाहेर काढले आणि त्याला तीरावर आणून ठेवले. थोड्या वेळाने त्या बेशुद्ध असलेल्या बालकास शुद्ध आली. त्याने डोळे उघडून पाहिले तर त्याला सभोवताली लोकांची दाटी दिसली आणि वरती आकाशात श्री माऊलींची मूर्ती दिसली. ही मूर्ती पाहून त्याने श्री माऊलींचा जय जयकार केला. तेव्हा लोकांनी विचारले की तू कोणाचा जय जयकार केला आणि तुला कोणी वाचवले? तेव्हा त्याने श्री माऊलींचे नाव सांगितले. तेव्हा सगळे लोक त्याच्या घरी श्री माऊली दर्शनासाठी जमले. नंदेश्वर जवळील एका खेड्यागावामध्ये रमाजी नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. त्यांचीही श्री माऊलींवरती खूप श्रद्धा आणि प्रेम होते. श्री माऊलींच्या प्रत्येक सप्ताहास ते आवर्जून उपस्थित राहत असत. एकदा त्यांनी आपली शेतजमीन एका सावकाराकडे गहाण ठेवून काही पैसे घेतले होते. कालांतराने त्यांनी ते पैसे त्या सावकारास परत केले, परंतु तरी तो सावकार त्याची जमीन त्यांना परत करत नव्हता. ही गोष्ट त्यांनी श्री माऊलींच्या कानी घातली. श्री माऊली त्यांना म्हणाल्या, श्री गिरीधर प्रभू सर्व काही ठीक करतील. काही दिवसात सावकाराला स्वप्न पडले आणि स्वप्नात श्री माऊलींनी त्यास सांगितले की रमाजीची जमीन त्याची त्यास परत कर, अन्यथा त्याचे फळ तुला भोगावे लागेल. हे ऐकून तो सावकार जागा झाला आणि रमाजीची जमीन त्याने परत केली. आपली बाजू सत्याची असेल आणि सद्गुरूवर निष्ठा असेल तर सद्गुरू आपल्याला यश देतात, हे या दृष्टांतावरून सर्व भक्तांना उमगले.
एकदा श्री माऊली आष्टा कासार या गावी असताना त्यांना एका भक्ताने प्रश्न केला की तुम्ही नेहमी तुमच्या गुरूंचे म्हणजेच गिरीधर प्रभूचे वर्णन करता, परंतु आम्हाला ते कसे होते हे माहीत नाही, तरी आम्हाला त्यांचे सगुण दर्शन घडवावे. हे ऐकून श्री माऊलींनी त्यांना डोळे झाकून नामस्मरण करावयास सांगितले आणि तात्काळ त्यांना गिरीधर प्रभूंच्या सगुण स्वरूपाचे दर्शन दिले. सद्गुरू भक्तांची निष्ठा असेल तर सद्गुरू त्यांना पाहिजे त्या स्वरूपात दर्शन देतात हे त्या भक्तांच्या लक्षात आले. या प्रसंगी हरिभक्त परायण विठ्ठलदादा, श्रीमंत सोमवंशी, लक्ष्मण सोमवंशी, देवीदास सोमवंशी, निजगुणय्या स्वामी, अंबादास नागणे, आप्पाराव आकडे, अण्णप्पा सोलापुरे, संगप्पा कडते, शिवाप्पा सुतार, प्रभाकर आळंगे, भीमाशंकर शिदोरे, शामराव कोळी, गुंडप्पा शिदोरे, शिवाजी सोमवंशी इत्यादी माऊली भक्त उपस्थित होते.